हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर दुपारच्या वेळेत आम्ही कलिंगड खाल्लं, त्यानंतर हे दोघंजणं गेले स्विमिंग क्लासला आणि त्यानंतर माझी जी काही सकाळी गावात गेल्यामुळं कामं राहिलेली होती तर ती मी आता आवरायला लागलेली आहे. तर या इथं माझी फरशी पुसायची राहिलेली होती तर मी फरशी पुसून घेते आणि त्यानंतर डायरेक्ट मग मी संध्याकाळीच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर या इथं मी स्वयंपाकाला लागलेले आहे. तर आजच्या स्वयंपाकामध्ये कुकरमध्ये भात लावलेला आहे आणि ज्वारीच्या भाकरी बनवते. त्याचबरोबर आमची भाजी जी आहे ती आज आहे खाऱ्या वांग्याची भाजी. तर ज्वारीची भाकरी बनवण्यासाठी या इथं मी मस्त असं पीठ मळून घेतलं, त्यानंतर थापून घेतलं. व्हिडिओ मी फास्ट फॉरवर्डमध्ये तुमच्यासोबत शेअर करत आहे कारण खूप जास्त मोठा झालेला होता. तर या इथं मस्त अशी ज्वारीची भाकरी मी थापून घेतलेली आहे आणि अगदी तोंडाला पाणी सुटतंय इतकं सुंदर असं खारं वांगं बनवलेलं होतं. मागच्या वेळेस मी जेव्हा रेसिपी शेअर केली त्यावेळेस मी कोथिंबीर वाटणामध्ये टाकायची विसरलेली होती आणि यावेळेस टाकली तर अगदी त्याचा छान असा कलर आलेला. आमचे रात्रीचे जेवण झालेत आणि आम्हाला शेवया करायच्या आहेत तीन किलोच्या. आमच्या शेवयाला अजिबात मुहूर्त नाही का. आता तीन किलोचे तीन पॅकेट घेतलेत आणि आमच्या आहोंचं चाललं इथं, म्हणजे त्यांनी वजन काटा बनवला, याच्यात गहू घेतलेत. तर बघूया, म्हणजे ते बहुतेक तरी असतील तेवढेच, अंदाजित चाललंय. थांबा एक मिनिट. आमच्या आहो म्हणजे लय खतरनाक आहेत
हो.
जास्त. काढा आता गहू. काय सोपं
काढले तर काय तिकडून हाला नाही.
आहो
आता आहे बरोबर.
चार ना
हम्म.
आणू मग तेवढ्याचे जाऊ द्या.
लेवल आहे ना याची?
थोडी ही नॉर्मल खाली, पण मग ती पिशवी खाली म्हणून तसं वाटत असं.
हो, ह्याची दांडकं खाली का? दांडकं लेवलला आहे का?
नॉर्मलच खाली आहे, काही नाही.
मग थोडस जास्तच असते.
हां नाही काय प्रॉब्लेम
पिलू ताराजू बघायला या, ताराजू बघायला. फोर के जी हे, फोर के जी हे फोर के जी. छान आहे का ते? व- गव्हाचं वजन झालं का रे?
झालं. Thank you बरं का,
आपलं काम कसं राहतंय?
एकदम खतरनाक. जे मोजलेले गहू होते ते मी पाटीमध्ये काढून घेतले आणि आता दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याच्यावरती जी काही धूळ असेल, त्यामध्ये काही एखादा खडा वगैरे मातीचा राहिला असेल तर तो विरघळून जाईल आणि त्याच्यावरती जी काही कूस वगैरे असती ना ती पूर्णपणे निघून जाईल. यासाठी त्या ताईंनी सांगितलेलं होतं दोन तीन वेळेस स्वच्छ पाण्याने हे जे गहू आहेत ते धुवून ठेवा रात्रभर एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये. तर या इथं आता मी व्यवस्थित धुवून घेते.
अगदी ते व्यवस्थित मी खळखळ पाण्यामध्ये धुवून घेतले. त्यानंतर ही जी जाळी आहे त्याच्यामध्ये कॉटनचा माझा स्कार्फ जुना, तर तो पाच वाजताच धुवून वाळत टाकलेला होता आणि त्याच्यामध्ये आता मी हे गहू काढून घेतलेले आहेत. आणि हे जे आहे ते रात्रभर असंच ठेवायचं आहे. त्याच्यामधील जे काही पाणी एक्स्ट्राचं आहे ते देखील निघून जाईल, कारण ते जाळीमध्ये आहे. तर आता मी दुसऱ्या दिवशी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला दोन दिवसाचा मिळून असा येत आहे. सकाळची देवपूजा झालेली होती आणि देवाचं ताट आणि तांब्या थोडंसं खराब झालेलं होतं, तर म्हटलं आता आपण ते व्यवस्थित घासून घेऊया. तर त्यासाठी या ठिकाणी बाउलमध्ये मी रात्री चिंच भिजत टाकलेली होती. तसं तर मला चिंचेचं पन्हं बनवायचं होतं, परंतु ती भिजवलेली चिंच दुपारी आम्ही सकाळी गावात गेलो आणि दुपारी आल्यानंतर ते माझ्या लक्षात राहिलं नाही. तर म्हटलं तिला वायाला जाण्यापेक्षा आपण इथं देवाचं ताट आणि तांब्या स्वच्छ करून घेऊया. तर ही भिजलेली जी चिंच आहे ना ती इतकी छान त्याने हे ताट आणि तांब्या निघलं जातं, अगदी स्वच्छ होतात. फक्त आपल्याला ते चिंचेचा जो कोळ आहे तो व्यवस्थित घ्यायचा आहे आणि ताटाला आणि तांब्याला लावून अगदी हाताने फक्त जसं आपण रेग्युलर भांडी घासतो तसं फक्त हाताने घासायचं आहे. स्क्रब वगैरे घेतल्यानंतर तर ते आणखीन चकाचक होतील. तर ते व्यवस्थित घासून घेतले आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कॉटनच्या कपड्याने आपण ते पुसून वाळत ठेवायचं आहे. तर देवाचा तांब्या जो आहे तो कधीच पालथा घालून वाळत ठेवायचा नाही असं मी म्हणजे सुरुवातीला मला जोपर्यंत माहिती नव्हतं तोपर्यंत मी तसंच ठेवायचे, परंतु आता मी तो सोयीचाच वाळत ठेवते खिडकीमध्ये.
गुड मॉर्निंग सर्वांना. तर माझं आता म्हणजे घरातली होत आलेत, कारण देवपूजा झाली, स्वयंपाक झालाय आणि सकाळचे साडेनऊ वाजलेत.
आम
तर आता मी चाललेली आहे शेवया बनवण्यासाठी, म्हणजे मी फक्त त्या टाकून येणार आहे, गहू त्या ताईंपाशी देऊन यायचं. रात्री भिजवलेले जे गहू आहेत ते मी आता घेऊन चाललेले आहे. पिलूला चल म्हणलं तर पिलू काही येत नाही.
इथं पिशवीमध्ये मी गहू काढून घेतलेत आणि त्यासोबत आता मीठ घेतलेलं आहे. आम्ही तसं तर सैंधव मीठ वापरतो, परंतु मग त्या ताई जर वापरत नसतील तर त्यांना त्यांना अंदाज येणार नाही म्हणून हे साधं मीठ घेतलेलं आहे. तसं तर साधं मीठ देखील असतं घरामध्ये. आणि एक साडी घेऊन जायचं आहे, त्याच्यामध्ये आता मी साडी टाकली एक आणि मी जाऊन येते, कारण गहू देणं मला खूप गरजेचं आहे, कारण भिजवून ठेवलेले आहेत. तर बघूया आता संध्याकाळी शेवया कशा होतात, कारण मी दोन वर्षापूर्वी केल्या होत्या, दोन तीन वर्षापूर्वी केल्या असतील. तर काल मी बाहेर गेली त्यावेळेस त्यांना विचारून घेतलेलं म्हणजे काय काय साहित्य लागतं ते देखील मी विसरून गेली होती. पण म्हटलं चला आज आता आपण गेलोच आहोत बाहेर, तर मग त्यांच्याकडे गेली, चौकशी केली आणि मग आज सकाळी मी घेऊन चाललेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. गहू देऊन आले मशीनमध्ये आणि पिलूला जेवण दिलं, म्हणजे पिलूला जेवायला दिलेलंच होतं, परंतु मी येईपर्यंत पिलूने म्हणजे होमवर्क केला आणि मोबाईल पाहत बसला, जेवण वगैरे काहीच केलं नव्हतं. तर त्याला जेवायला दिलं, मी जेवण केलं आणि दहा पंधरा मिनिट बसले. त्यानंतर म्हटलं आता फ्रीजमध्ये आपल्या काहीच भाजीपाला नाही, तर फ्रीज रिकामा केला. त्याच्यावरती जे काही थोडंफार अस्ताव्यस्त साहित्य पडलेलं असतं तर ते उचललं, फ्रीज रिकामा केला आणि पुसून घेतला. तर म्हटलं आता दोन दिवसापूर्वी यांनी दोन तीन भाज्या आणल्या होत्या, त्याच्यावरतीच आम्ही भागवलं. आता संडेला आम्हाला भाजीपाला आणायला म्हणजे जावंच लागणार आहे, कारण काहीच नसल्यानंतर खूप जास्त भाज्यांचा प्रॉब्लेम आहे. एकतर उन्हाळा आहे आणि काही म्हणजे जेवण देखील व्यवस्थित जात नाही, काही खाण्याची इच्छा होत नाही आणि त्याच्यात भाजीपाला जर आपल्याला नसेल तर मग काही विचारायलाच नको. उठलं की म्हणजे सकाळी उठल्यापासून भाजीचं जे टेन्शन ते संध्याकाळी म्हणजे थोडासा दिवस झुकतोय का नाही तोपर्यंत रात्रीच्या भाजीचं टेन्शन. सध्या तर माझ्यासोबत असंच आहे, कारण भाजीपाला आणलेलाच खूप दिवस झाला आणि फ्रीज पूर्णपणे रिकामा होता, तर तो व्यवस्थित रिकामा करून घेतला आणि फक्त अगदी साध्या कपड्यानेच मी पुसून घेतलेला आहे, तरी देखील अगदी छान असा तो निघलेला आहे, तुम्ही पाहू शकता. यांनी येताना वांगी आणि भोपळा वगैरे आणलेला होता आणि फक्त टोमॅटो आणि हिरवी मिरची माझ्या फ्रीजमध्ये आहे, बाकी बस काहीच नाही. लिंबू वगैरे हे तर एक्स्ट्राच्या साहित्यामध्ये येतं. आणि आता मी फ्रीज क्लीन करून घेतलेला आहे आणि त्यानंतर
तर आता मी भांडी वगैरे घासून घेतली. सकाळची भांडी देखील आज खूप जास्त पडलेली होती. कधी कधी खूप म्हणजे भांडी पडतात, काही त्याचा मेळच लागत नाही. तर जे काही पूजेचं ताट आणि तांब्या घासून उरलेली जी चिंच होती ना, त्या चिंचेने मी हे बेसिन घासून घेतले आणि इतकं स्वच्छ निघलंय, म्हणजे अगदी मन प्रसन्न होते त्याच्याकडे पाहिलं कीच. म्हणजे तसंही ते रोज क्लीनच असतं, परंतु आज जी त्याला वेगळी एक चकाकी आलेली आहे ना, ती खरंच खूप छान आहे. तुम्ही जर तुमचं तेलकट तुपकट काही बनवलेलं असेल आणि बेसिनमध्ये जास्त भांडी पडल्यानंतर देखील म्हणजे बेसिन जास्त वेळ आपण उशीरपर्यंत भांडी ठेवली किंवा पटकन घासली नाही, तेलाची वगैरे तळणाची भां भांडी त्याच्यामध्ये ठेवली तर ते जास्त तेलकट तुपकट होतं. तर त्यावेळेस तुम्ही ना नक्की एकदा चिंचेच्या कोळाने घासून पहा, हे बेसिन अगदी मस्त असं निघणार आहे.
संध्याकाळी आम्ही शेवया घ्यायला गेलो तोपर्यंत बऱ्यापैकी उशीर झालेला होता, अंधार पडलेला. तर आम्ही मोठी गाडी घेऊन गेलो आणि ट्रॅफिकमध्ये म्हणजे ट्रॅफिक जाम होता आमच्या बाजूच्या रोडलाच म्हणजे हायवेला. तर मोठी गाडी घरी आणून लावली, त्यानंतर आम्ही छोट्या गाडीवरती गेलोत. तर शेवया तशा अगदी छान झालेल्या आहेत आणि चवीला देखील अप्रतिम झालेल्या आहेत, कारण मी थोडीशी शेवई तिथंच खाऊन पाहिली आणि मस्त वाळलेल्या देखील आहेत. परंतु मग मी आता उद्या थोडंसं त्यांना गॅलरीमध्ये ठेवलं आणि मग नंतर डब्यामध्ये भरून ठेवल. तर खूप छान अशा पद्धतीने त्यांनी शेवया बनवलेल्या आहेत आणि मस्त देखील झालेल्या आहेत. तर आता साडीमध्ये त्या व्यवस्थित बांधून देत आहेत आणि मग आता मी घरी जाऊया.
तर मग यायला उशीर झाला, ट्रॅफिकमध्ये गुंतलो होतो, त्याच्यामुळं मग येताना फ्राईड राईस घेतला आणि घरी आल्यानंतर अंड्याच्या पोळ्या बनवल्या आणि सकाळच्या पोळ्या होत्या. तर आजचा व्लॉग असा होता. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.